शुभ संध्याकाळ. हो का, संध्याकाळची वेळ झालेली आणि ह्यांच्या आमच्या फिटिंग चालली, म्हणून म्हणलं आपलं आपणच व्हिडिओ काढावं. चला, माझी चालली स्वयंपाकाची तयारी. भाजी शिजायला घातली मस्तपैकी. लागन जाळा तशी.
हम्म.
तुम्ही हे केलं का? कोथमीर टाकली काय वरून त्याच्या?
थोडी इथे चिरलेली.
भाजी पुरण का पण?
नाही.
हम्म?
अजून थोडं पाणी टाक.
बहुतेक.
बस.
दोडका केलाय मस्तपैकी. हो का, तुम्हाला दिसतोय का? छान असा दोडका केलाय. आता असे टाकलाय कडायला. मावशी आल्या दुपारी. आम्ही गेलतो दळण दळाय, मावशी आल्या. <laughs> घरी येऊन मस्तपैकी आपल्याच मनाने जेवून पाणी पिऊन. <laughs> वय मावशी.
मग काय, आपलंच घर आहे म्हणलं.
हा, आपलंच घर आहे. आम्ही गेलो दळण दळायला आणि ते आल्या. आता भाजी शिजाय घातली म्हणलं. आत्या पण आत्या येत्यानच आता. जात्याला आणायला. बापू जात्याला किंवा मग आता इथं शेजारच्या एक बाई त्यांच्यातलं कोणतरी जाईन आणायला.
बस का?
बस हा.
शिजून अजून कमी होत.
शिजेल ना आता मी ती धार काढून तर शिजेल मग मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करायच्या.
हा, तेच ते.
अरे बापरे, लाईटीला काय होतंय काय?
ते नाही, फिटिंग तिकडे चालू आहे त्याच्यामुळं.
फिटिंग चालू आहे आमची. कालवायचं. बापू 2-3 दिवस नव्हतं, 2 दिवस झालं दिसलंच नाही व्हिडिओ मध्ये.
हो मग. नाही, काम जाऊ चाललंय रानातलंय.
हा,
आणि दारी ते आता आज संध्याकाळी दारी आणि उद्या संध्याकाळी दारी.
संध्याकाळची लाईट आता.
हा, इलाजच नाही गेल्याशिवाय.
समजा टाकलाय का पुरीला?
स्वयंपाक मस्तपैकी झाला आणि म्हणलं आता बापू चालले तर
हो, समजा बेस्ट झालं.
मोर.
हा,
थोडा समाचार घ्यावाच लागन.
निघालोय 9 वाजून 5 मिनिटांनी लाईट येते.
येतेच. हा,
हा, निघालोय आता, ये जेवाय समधी.
आमच्या आत्या पण आल्या तर आत्याला आणाय गेल्यात भाऊजी गाडी घेऊन, तर आत्या येत्यातच.
हा. हा. मग ते आणि काढायचा
काय काढायचं त्यांचं देवाला गेलेलं का?
हिडी हिडी.
हा हा, काढू की.
हम्म.
बापूजी सध्या लाईट ड्युटी आहे.
हा, लाईट होती आणि उशीर झालाय कारण का लाईटच येईन आता.
हा,
उशीर झालाय. छान असं मावशींनी लिंबाचं लोणचं आणलंय का तर माहितीये बापूंना आवडतं म्हणून.
जेव. हो हो, आका आल्यात घेऊन पुण्याहून.
कसलं मस्त केलं. काय काय टाकलं होतं काय हो मावशी? काय काय टाकलेलं
नाव नाही सांगित ना,
काय ना.
लोणच्याला? तुम्ही काय काय घालता म्हणून
नाव नाही सांगित आता हाकाच.
मोहरी.
नका सांगू, मी विचारते की. लिंबाच्या लोणच्याला मस्तपैकी लिंबाचं आणि कशात आणलंय हो?
काढ की त्यांचा बी का नाही ग?
आवळ्याचं.
हा.
आवळ्याचं पण आणलंय. तो का त्यात 2 भरणे आहेत ना, एकात गाजराचा हलवा, एकात आवळ्याचं लोणचं, एकात मिरचीचं लोणचं, एकात काय ते लिंबाचं लोणचं.
मी तर पहिल्यांदाच ऐकलेलं मिरची आणि करायच्या वांग्यात ती मिरची आवळ्याचं कसं आहे?
गाजराचं सुद्धा असेल, गाजराच पण आहे.
कुठे?
हाय बा त्या पांढऱ्या डब्यात गाजराचं.
तो त्या वरच्या डब्यात ठेवलंय.
गाजराच.
बरंच असं काय काय आहे.
अरे इतके ते
मावशी पुण्याहून घेऊन आल्या तर काय गरज होती का एवढं वजन आणायची पण?
मस्त. अगं राहू दे, खाते ते. उन्हाळा आलाय आता 2 दिवसावर.
हा.
उन्हाचं माणसं रानातलं लागतंय खायला, माहित आहे. एवढं तेवढं भाकरीभर खातंय माणूस.
खातोय खातोय, चटणी आणि भाकरी.
चटणी भाकरी.
चटणी आणि भाकरी, जवसाची घरी चटणी, कारळाची चटणी मस्तपैकी आणली आहे सुद्या.
चलू द्या आता.
चला आता बघू, आता कवा शेतात माहित नाही, किंवा उशिरा व्हिडिओ गेला तर मग.
आणि एक आहे ना, बारक्या काळ्या डब्यातलं लिंबाचं.
आज काय बताड राहतंय का नाही काय
लिंबाचं उपासाचं
कसलं हो का मस्त. आज पण मिटलं झाड. आता ही आज सगळं चकाचक झाडून काढले. मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला दिसतंय संध्याकाळ हो का सकाळी. आता सकाळी उठल्यावर आणि मी तुम्हाला दाखवणार बरं का.
तुम्हाला आवडलं.
हे सगळं झाडून काढले, नाही काय दिसा नाही हो का. सगळं स्वच्छ केलंय. आता सकाळी किती पाला पडायचा आहे माहित नाही मला. वायफाय चालू आहे का नाही माहित नाही. व्हिडिओ कवा येतो या कवा नाही. आज व्हिडिओचं लयची चालले असो. मासानी ग कवा राडा आवरावी नको ग झालंय मला तर.
व्हिडिओ दाखव.
आणला हो ना. अहो हो, आम्हाला माहितीये तुम्ही लय हुशार आहे, तुम्ही सगळ्या कामात कसं एक्सपर्ट आहे.
गेलं भरलं का रे?
अहो भरलं का तुम्ही बिथाडच पार काढलं उपसून.
गायब झालं बिल. अरे बिल कुठे गेलं? हाय, किती
असं काय रगत करताय होय?
येड्यागत नाही. ही काम राहिलं होतं मित्रांनो, 3 महिने झालं. काय झालं ती बोर्ड फिरड वायरिंग हो का कसं केलं, सगळं लोंबत होतं, तुम्हाला दिसत नव्हतं तुम्हाला.
कसं सांगू, अहो दिसत होतं, त्यांना माहित होतं, मी दाखवलं होतं वायरी लोंबत्यात. आमच्या इतकी गरम परिस्थिती आहे की बोर्डच नाही तर.
हा खेत दा हा का इथं हा कसं काय केलं आणि स्वतः आपण कलाकार.
नाही हो, तुम्हाला 100 पैकी 100च काय सांगू आता.
हा आता हो घेतलं जाऊ तो का तिथं माया टाकलं कसं काय इकडे इकडे जाऊ कस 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 काय दिसतंय चाकात
हे नादच खुळा. माझं त्यांचं डोळं दुखायचं तिकडं.
पप्पा रिमोट कुठे गेला हो?
नाही दुखत हा का स्पेशल स्पेशल लावून जाऊ का असे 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 उजेड बी आहे अजून बी लाइटिंग लावतोय.
बस पाच राव बस.
इकडे या, थांब तिकडे ये. काय झालंय?
तुमचा विलागच करू का?
काय माझं लागतो?
विलागचा पुरा का नाही केला तुम्ही?
अगं माझं राहून दे, तुझंच बघ ये.
का म्हणून
माझं बघतो हो का मित्रांनो, ही लाइटिंग लावल्यावर अजून लय डबू जबरदस्त.
बघा, नाही तर मी चालत चालत चिटकायचे. तुम्ही दिसा नाही राव, लय जवळ आल्या तोंड.
आणि मी स्वतः लावतोय, फिटिंग फिटिंग आपलं सगळं येतं. गम गम झाला नुसतं मित्र मैत्रिणी.
काय बोलला?
मग काय अगं काय सोपं आहे काय रेशमा हे?
नाही नाही, लय मेहनतीचं काम आहे.
का सोपं आहे?
कुठं दिवस कसली
मला एक तार पाहिजे होती रे. आणि तार आहे का एवढी एवढी?
कुठे आहे मम्मी?
कसली तार पाहिजे होती?
कसली म्हण?
अरे
तिकडं असेल तो त्या लिंबा झाडापाशी वायरी पडलेली आहे.
तिकडे नको कुठे बी लाईटीत जाऊ. हाय का थांब बरं राहू दे, माझा मी बघतो.
चला, ह्यांच्या लाईटी आपण सगळ्या सविस्तर सकाळ बघूया.
मला नाही माहिती कारण तेव्हा सगळी गेली तिकडे होती त्या ह्याच्यात होते ते आपल्या ओमनीत होते, ओमनी टाकली ती.
तर मी तर काही दिसली नाही, पण आता हे सगळा राडा आवरायचा आहे. रात येत्यात
आय आली, आईला आणायला चाललंय संध्या.
जेवायचंय. गेले तर गेले.
गेला बी होई परसाद गेला काय?
प्रसाद जेवला आणि गेला. आता जेवाय
जेवलं होय पोटभर.
जेवून.
त्याला खा म्हणलं तर खाल्लं नाही त्याने बेर.
मावशी त्यात का?
नाही, इथं जेवत होता तो, गेला तो काका बरोबर.
नाही.
जेवून गेला होय. हा.
असं आता सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री. आणि सगळा समाचार राहिलेला उद्या आणि घराचं पण उद्या. झालं बाई जेवाय बापू तोवर तुमचं?
हो.
बरं बापू चाललं आता लगेच जाणार आहे का?
हो, लगेच लगेच.
हिथली नसेल मोटर चालू करायची नाही ना?
नाही, आपली नाही पाळी.
प्रसाद मामा घरी गेला का खबर असंच फिरायला
अरे प्रसाद काका आपल्या संदीप काका बरं आजीला आणायला गेलाय सोबत.
हा हा, माझ्या घरी यायचंय का?
होय.
मला वाटलं घरी गेला इतक्या वेळ.
घरी जातात का इतक्या उशिरा दाद्या 10 वाजता? बाय सगळ्यांना, शुभरात्री.